नमस्कार मित्रांनो, ट्रॅक्टरच्या अनुदानाबाबत आपण यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये सांगितलं होतं की ट्रॅक्टरचं अनुदान वाढवून आता 5 लाख रुपये करण्यात आलेलं आहे. परंतु याबाबत आता राज्य शासनाकडून पुन्हा यू टर्न घेण्यात आलेला आहे आणि ट्रॅक्टरचं जे अनुदान आहे ते पूर्वीप्रमाणेच गृहीत धरण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. नेमका काय गौड बंगाल आहे ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता काही लोक म्हणतील की तुम्ही पूर्वी म्हटले 5 लाख रुपये अनुदान देणार, आता पुन्हा म्हणतात कमी झालं. तर याबाबत मी एक गोष्ट पुन्हा स्पष्ट करू इच्छितो की हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण समजून घ्या, म्हणजे तुमच्या ध्यानामध्ये ही गोष्ट येईल की नेमका काय घोळ झालेला आहे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून मोका तपासणी केली जाईल, त्यावेळेस ट्रॅक्टरचं अनुदान वाढवून त्या ठिकाणी नवीन सुधारित अनुदानानुसार ट्रॅक्टरचं अनुदानाची परिगणना करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. परंतु आता त्यांनी यू टर्न घेतलेला आहे आणि यू टर्न घेऊन काय केलं त्यांनी, या ठिकाणी एक नवीन पत्र काढलेलं आहे. ते काय पत्र आहे ते एकदा व्यवस्थित समजून घ्या. तर मित्रांनो, हे 7 डिसेंबर 2023चं जुनं पत्र आहे. यामध्ये सांगितलं होतं की ट्रॅक्टरचं अनुदान वाढवून त्या ठिकाणी मोका तपासणी करताना नवीन सुधारित अनुदानानुसार परिगणना करण्यात यावी. आता बघा नवीन पत्र काय आहे, हे जुनं आहे, आता नवीन बघूया आपण. मित्रांनो, हे जे पत्र आहे ते कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. सर्व जिल्हा कृषी अधिकारी यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे 18 डिसेंबर 2023 रोजी. आणि याचा विषय काय आहे, कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेअंतर्गत अनुदानासाठी पात्र असलेल्या कृषी अवजारे यांची सुधारित एकत्रित यादी व मंजूर अनुदानाच्या मर्यादेबाबत यांनी या ठिकाणी स्पष्टता दिलेली आहे. आणि यापूर्वी ज्यांनी 1 डिसेंबर 2023चं पत्र आहे त्याबाबत देखील त्यांनी काय म्हटलंय ते एकदा समजून घ्या. बघा, उपरोक्त जो विषय आहे त्याच्यामधले वरचे विषय सांगितलेले आहे आणि अनुदानासाठी पात्र असलेल्या कृषी अवजारे यांची एकत्रित यादी व अवजारांची मंजूर कमाल मर्यादा कळविण्यात आली होती. तथापि हे जे पत्र आहे 1 डिसेंबर 2023चं ते रद्द समजण्यात यावं असं यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता सुधारित अनुदानाची जी यादी आहे ती केंद्र शासनाच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. आता या ठिकाणी काय 1 डिसेंबर 2023च्या यादीनुसार mahadbt पोर्टलवर बदल करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि या ठिकाणी त्याला वेळ लागू शकतो. तसेच ट्रॅक्टरकरिता अनुदान मर्यादा राज्य शासनाच्या नियमानुसार अनुसूचित जाती जमाती व अल्पभूधारक शेतकरी असेल त्यांच्यासाठी 1.25 लाख आणि जे उर्वरित शेतकरी आहेत जे अल्पभूधारकपेक्षा जास्त जमीन आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्यांना 1 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान या ठिकाणी देय राहील, ज्यांचे आतापर्यंत नंबर लागलेले आहेत किंवा ज्यांना पूर्वसंमती मिळालेली आहेत त्यांच्यासाठी. परंतु या ठिकाणी mahadbt पोर्टलवरती जी काही तांत्रिक गोष्ट आहे, अनुदान वाढीसाठी वेळ लागत असल्यामुळं सुधारित अनुदान या ठिकाणी तूर्तास स्थगित आहे. मित्रांनो, हा एक प्रकारचा <clears throat> काय म्हणता येईल, गौडबंगालपणा राज्य शासनाकडून सुरू आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी संभ्रमावस्थेत टाकण्याचा एक परिपूर्ण प्रकार राज्य शासनाकडून सुरू आहे. त्यामुळं मित्रांनो, आपल्या या व्हिडिओवरच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना योग्य ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि ट्रॅक्टर अनुदानाच्या बाबतीत वेळोवेळी जे जे काही अपडेट येतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करू. त्यामुळं मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.